हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडं मम्मीचं काय चाललंय? इकडे मम्मी देते धुणं. मम्मा, मामा, मम्मी, तू जेवली? मला जेवायचं.
का ग?
मी एकटी कधी जेवू?
का?
जेवायचंय मला तर कधी.
आणि आता पप्पा दोघं जेवत होता की.
फसावलं तुला माहिती आहे बाई म्हणजे.
मी बघितलेलं की भांडं घेऊन जायला तू पप्पा जेवाय बसलेला ती. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कपडे धुवायचे चालले. तुम्ही म्हणसान का तर आजच्या दिवस काल्याचं कीर्तन आहे. काल पुण्यतिथी झाली, तुम्ही तर बघितलं. त्यामुळे जायचंय देवळा पुढं. सगळ्यांनी उरका पटापटा. आणि आता सध्या 10 वाजता आल्यात. ती उठलं का बघूया का आपलं. त्याला म्हणा उठून उरक की आंघोळ बिंगू कर, नाही तर तू राहायचा एकटाच घरी तसा झोपलेला. काय करतो? 10, 9, 9:30 वाजता झोपतो. त्याला लईच घाण सवय लागली झोपायची, कवर झोपायचं. आणि सुट्टी असल्यावर तर काय त्याला उठायचं कळतच नाही, कवर पण झोपतो. लय अवघड आहे त्याचं. तुम्ही म्हणसान आत्या कुठे गेल्या तर आत्या म्हणल्या देवळा पुढे गेल्या उशीर होईल, 3, 3, 3:30 वाजता वाजता त्या घरी यायला. मग म्हणल्या मी सकाळ सकाळ जाते आणि <laughs> भाजी काढून घेऊन येते शापूची, हाय रानात थोडी. का तर आज रविवार, रविवार असल्यामुळे संसरचा बाजार असतो.
हा, शापूची भाजी केली ना?
आज शापूचीच भाजी, शापूची भाजी आणि भाकरी केल्यात मस्तपैकी ज्वारीच्या. जेवायला कधी असं दुपारी 2 वाजता, तेव्हा सकाळ सकाळ जेवायला लागतंय की आता तुम्हाला सगळ्यांना. उपाशी राहता का मग? 2 वाजता. <laughs> त्यामुळे चाललंय सगळ्यांचं आवरायचं. गुरं ही आणून बांधायचे ते अजून. त्याला पण उठव. पप्पांचं काय चाललंय तर तिकडून बापू आलं. गावलं का बापू?
गाव.
कुठं होतं?
काय ग?
वरच आहे ना,
आता ती उद्या उकरावं लागेल.
वरच आहे. इकडच्या साईडने माती भरली, त्या माती वर दिसतंय या पाईपलाईन आपली निसाटली.
काय ग? काय?
बुजलंय पण ते.
बुजलंय किती, एवढं एवढं नुसतं माती वाचलेली आहे.
तेच उद्याच्याला माती वाढायची चालू करून.
ती टँकर पाईपलाईन निसाटली आपली.
तरी म्हणलं इतकं,
पाणी निघतंय टँकर सगळं, ती टँकर पाणी पाईपलाईन येतच आहे, निघतंय.
तरी म्हणलं इतकं पाऊस ना फ्यूज रात्रीच.
आणि तरी टँकर पाणी कसं येतंय है ना,
हा, म्हणलं काय झोपलं.
जोडावं लागेल किती पाणी मोकळ्यात वाया जातंय है का नाही? तिकडंच निघतंय ना, ह्या रानात पाझरतंय.
बापू कसं हसलं बघ की.
आता काय करते, बोलायला जमते पण ते उकारताना मला उकरावं लागेल ना.
मग आता कोण उकरायचं होय ज्ञानेश्वरी?
हा, मग असं नाहीत म्हणत आपण एखादा गडी घेऊ जोडीला घ्या.
बापूंलाच उकरावं लागणार का? मग काय जेसीबी लावू का आता मोठी? म्हणजे जेसीबीने 2 मिनिटात होऊन जाईल, म्हणजे हाय पाईपलाईन फुटून जाईल. ती तिला कळायला नको कुठं उकरावं आणि आपल्याला सांगायला नको यायला पाहिजे की इथं उकरा म्हणून, हाय ना?
हा हो, तेवढं बोलायचं कळतंय म्हणून तरी बरं या.
हाय का नाही? बोलाय तर आलं पाहिजे की.
बोलाय आलं पाहिजे आणि काय बोलतोय ते बी कळलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे.
मग
बोलाय काय एका सेकंदात बोलतंय बघ, पण त्याला लपर लावायला लय लावते ती माणसं. चुकीचं बोललो मी.
नाही, आपल्याला चुकीचं बोलायचं कशाला, आपल्याला वाटतंय ते आपलं आपलं बोलायचं.
हा, आणि बोलायचंच नाही, काय यासाठी बोलायचं नाही तर मग आपलं सोशल मीडियावर राहू नाही.
होय, आपलं आपणच सांगत बसा, दुसऱ्याचं कशाला सांगायचं.
नाही काय नाही, आपल्याला चांगलं पटलं तर घेत जा. हो का, काय आपलं चुकीचं बोलत नाही मी, काय बोलून मला मिळायचंय हो एखाद्याला.
मग काय तर, मग काय तर.
हा, आपण सुखी फक्त असलो मग झालं, दुसरी काय करतात बघायचं नाही. मी ठरवलं या, कुणाला म्हणत नाही. आपण काय करायचं ते ठरवायचं हळूहळू.
हा, आपल्या मनाला जे वाटतंय ते करायचं ना आपण.
हा, पण नीट करायचं.
मग काय, असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
हा, हो.